नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे VAIBHAV GYAN या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत महाराष्ट्रातील सर्व जिल्हे व तालुके, तर ते पुढील प्रमाणे आहेत.
नंबर एक, अहमदनगर जिल्ह्यातील तालुके अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहता, राहुरी, संगमनेर, श्रीगोंदा, श्रीरामपूर.
नंबर एक, अहमदनगर जिल्ह्यातील तालुके अकोले, जामखेड, कर्जत, कोपरगाव, नगर, नेवासा, पारनेर, पाथर्डी, राहाता, राहुरी, संगमनेर, श्रीगोंदा, श्रीरामपूर.
नंबर दोन, अकोला जिल्ह्यातील तालुके अकोट, अकोला, तेल्हारा, पातूर, बार्शीटाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर.
नंबर दोन, अकोला जिल्ह्यातील तालुके अकोट, अकोला, तेल्हारा, पातूर, बार्शीटाकळी, बाळापूर, मूर्तिजापूर.
नंबर तीन, अमरावती जिल्ह्यातील तालुके अमरावती, भातकुली, मोर्शी, नांदगाव खंडेश्वर, धारणी, चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, वरुड, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, Chandur railway, Dhamangaon railway, Tiwasa.
नंबर तीन, अमरावती जिल्ह्यातील तालुके अमरावती, भातकुली, मोर्शी, नांदगाव खंडेश्वर, धारणी, चिखलदरा, अचलपूर, चांदूर बाजार, वरुड, दर्यापूर, अंजनगाव सुर्जी, Chandur railway, Dhamangaon railway, Tiwasa.
Number चार, धाराशिव जिल्ह्यातील तालुके धाराशिव, कळंब, उमरगा, परांडा, लोहारा, वाशी.
Number चार, धाराशिव जिल्ह्यातील तालुके धाराशिव, कळंब, उमरगा, परांडा, लोहारा, वाशी.
नंबर पाच, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुके छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, खुलताबाद, गंगापूर, कन्नड, पैठण, सोयगाव, फुलंब्री, सिल्लोड.
नंबर पाच, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुके छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, खुलताबाद, गंगापूर, कन्नड, पैठण, सोयगाव, फुलंब्री, सिल्लोड.
नंबर सहा, कोल्हापूर जिल्ह्यातील तालुके करवीर, राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी, कागल, हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा, भुदरगड, गडहिंग्लज, चंदगड, आजरा.
नंबर सहा, कोल्हापूर जिल्ह्यातील तालुके करवीर, राधानगरी, पन्हाळा, शाहूवाडी, कागल, हातकणंगले, शिरोळ, गगनबावडा, भुदरगड, गडहिंग्लज, चंदगड, आजरा.
नंबर सात, गडचिरोली जिल्ह्यातील तालुके अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज वडसा, धानोरा, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा.
नंबर सात, गडचिरोली जिल्ह्यातील तालुके अहेरी, आरमोरी, एटापल्ली, कुरखेडा, कोरची, गडचिरोली, चामोर्शी, देसाईगंज वडसा, धानोरा, भामरागड, मुलचेरा, सिरोंचा.
नंबर आठ, गोंदिया जिल्ह्यातील तालुके गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, अर्जुनी मोरगाव, आमगाव, सालेकसा, सडक अर्जुनी, देवरी.
नंबर आठ, गोंदिया जिल्ह्यातील तालुके गोंदिया, तिरोडा, गोरेगाव, अर्जुनी मोरगाव, आमगाव, सालेकसा, सडक अर्जुनी, देवरी.
नंबर नऊ, जळगाव जिल्ह्यातील तालुके जळगाव, जामनेर, एरंडोल, धरणगाव, भुसावळ, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, यावल, अमळनेर, पारोळा, चोपडा, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव.
नंबर नऊ, जळगाव जिल्ह्यातील तालुके जळगाव, जामनेर, एरंडोल, धरणगाव, भुसावळ, रावेर, मुक्ताईनगर, बोदवड, यावल, अमळनेर, पारोळा, चोपडा, पाचोरा, भडगाव, चाळीसगाव.
नंबर दहा, जालना जिल्ह्यातील तालुके
नंबर दहा, जालना जिल्ह्यातील तालुके
जालना, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा.
जालना, भोकरदन, जाफराबाद, बदनापूर, अंबड, घनसावंगी, परतूर, मंठा.
नंबर अकरा, ठाणे जिल्ह्यातील तालुके ठाणे, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, शहापूर, मुरबाड.
नंबर अकरा, ठाणे जिल्ह्यातील तालुके ठाणे, कल्याण, भिवंडी, उल्हासनगर, अंबरनाथ, शहापूर, मुरबाड.
नंबर बारा, धुळे जिल्ह्यातील तालुके धुळे, शिरपूर, साक्री, सिंदखेडा.
नंबर बारा, धुळे जिल्ह्यातील तालुके धुळे, शिरपूर, साक्री, शिंदखेडा.
नंबर तेरा, नंदुरबार जिल्ह्यातील तालुके अक्कलकुवा, अक्राणी, तळोदा, नंदुरबार, नवापूर, शहादा.
नंबर तेरा, नंदुरबार जिल्ह्यातील तालुके अक्कलकुवा, अक्राणी, तळोदा, नंदुरबार, नवापूर, शहादा.
नंबर चौदा, नांदेड जिल्ह्यातील तालुके नांदेड, अर्धापूर, मुदखेड, भोकर, उमरी, लोहा, कंधार, किनवट, हिमायतनगर, हदगाव, माहूर, देगलूर, मुदखेड, धर्माबाद, बिलोली, नायगाव खैरगाव.
नंबर चौदा, नांदेड जिल्ह्यातील तालुके नांदेड, अर्धापूर, मुदखेड, भोकर, उमरी, लोहा, कंधार, किनवट, हिमायतनगर, हदगाव, माहूर, देगलूर, मुदखेड, धर्माबाद, बिलोली, नायगाव खैरगाव.
नंबर पंधरा, नागपूर जिल्ह्यातील तालुके नागपूर शहरी, नागपूर ग्रामीण, कामठी, हिंगणा, काटोल, नरखेड, सावनेर, कळमेश्वर, मौदा, पारशिवनी, उमरेड, कुही, भिवापूर.
नंबर पंधरा, नागपूर जिल्ह्यातील तालुके नागपूर शहरी, नागपूर ग्रामीण, कामठी, हिंगणा, काटोल, नरखेड, सावनेर, कळमेश्वर, मौदा, पारशिवनी, उमरेड, कुही, भिवापूर.
नंबर सोळा, नाशिक जिल्ह्यातील तालुके नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर, कळवण, देवळा, सुरगाणा, सटाणा, मालेगाव, नांदगाव, चांदवड, निफाड, सिन्नर, येवला.
नंबर सोळा, नाशिक जिल्ह्यातील तालुके नाशिक, इगतपुरी, दिंडोरी, पेठ, त्र्यंबकेश्वर, कळवण, देवळा, सुरगाणा, सटाणा, मालेगाव, नांदगाव, चांदवड, निफाड, जुन्नर, येवला.
नंबर सतरा, परभणी जिल्ह्यातील तालुके परभणी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा, सेलू, जिंतूर, मानवत, पाथरी.
नंबर सतरा, परभणी जिल्ह्यातील तालुके परभणी, सोनपेठ, गंगाखेड, पालम, पूर्णा, सेलू, जिंतूर, मानवत, पाथरी.
नंबर अठरा, पालघर जिल्ह्यातील तालुके पालघर, वसई, डहाणू, तलासरी, मोखाडा, वाडा, विक्रमगड.
नंबर अठरा, पालघर जिल्ह्यातील तालुके पालघर, वसई, डहाणू, तलासरी, मोखाडा, वाडा, विक्रमगड.
नंबर एकोणीस, पुणे जिल्ह्यातील तालुके पुणे शहर, हवेली, खेड राजगुरुनगर, जुन्नर, आंबेगाव घोडेगाव, मावळ वडेगाव, मुळशी पौड, शिरूर, पुरंदर सासवड, वेल्हे, भोर, बारामती, इंदापूर, दौंड.
नंबर एकोणीस, पुणे जिल्ह्यातील तालुके पुणे शहर, हवेली, खेड राजगुरुनगर, जुन्नर, आंबेगाव घोडेगाव, मावळ घोडेगाव, मुळशी पौड, शिरूर, पुरंदर सासवड, वेल्हे, भोर, बारामती, इंदापूर, दौंड.
नंबर वीस, बीड जिल्ह्यातील तालुके बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, माजलगाव, वडवणी, केज, धारूर, परळी वैजनाथ, अंबाजोगाई, नंबर एकवीस बुलढाणा जिल्ह्यातील तालुके बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, जळगाव, जामोद, संग्रामपूर, मलकापूर, मोताळा, नांदुरा, खामगाव, शेगाव, मेहकर, सिंदखेड राजा, लोणार.
नंबर वीस, बीड जिल्ह्यातील तालुके बीड, आष्टी, पाटोदा, शिरूर, गेवराई, माजलगाव, वडवणी, केज, धारूर, परळी वैजनाथ, अंबाजोगाई, नंबर एकवीस बुलढाणा जिल्ह्यातील तालुके बुलढाणा, चिखली, देऊळगाव राजा, जळगाव, जामोद, संग्रामपूर, मलकापूर, मोताळा, नांदुरा, खामगाव, शेगाव, मेहकर, राजा, लोणार.
नंबर बावीस भंडारा जिल्ह्यातील तालुके भंडारा, तुमसार, पवनी, मोहाडी, साकोली, लाखनी, लाखांदूर.
नंबर बावीस भंडारा जिल्ह्यातील तालुके भंडारा, तुमसार, पवनी, मोहाडी, साकोली, लाखनी, लाखांदूर.
नंबर तेवीस मुंबई उपनगर जिल्ह्यातील तालुके कुर्ला, बोरीवली, अंधेरी.
नंबर तेवीस मुंबई उपनगर जिल्ह्यातील तालुके कुर्ला, बोरीवली, अंधेरी.
नंबर चोवीस मुंबई शहर जिल्ह्यातील तालुके मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही.
नंबर चोवीस मुंबई शहर जिल्ह्यातील तालुके मुंबई शहर या जिल्ह्यामध्ये एकही तालुका नाही.
नंबर पंचवीस यवतमाळ जिल्ह्यातील तालुके यवतमाळ, आर्णी, बाभुळगाव, कळंब, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, उमरखेड, महागाव, केळापूर पांढरकवडा, राळेगाव, घाटंजी, वणी, मारेगाव, झरी, जामणी.
नंबर पंचवीस यवतमाळ जिल्ह्यातील तालुके यवतमाळ, आर्णी, बाभुळगाव, कळंब, दारव्हा, दिग्रस, नेर, पुसद, उमरखेड, महागाव, केळापूर पांढरकवडा, राळेगाव, घाटंजी, वणी, मारेगाव, झरी, जामणी.
नंबर सव्वीस रत्नागिरी जिल्ह्यातील तालुके रत्नागिरी, लांजा, राजापूर, चिपळूण, गुहागर, दापोली, मंडणगड, खेड, संगमेश्वर, देवरुख.
नंबर सव्वीस रत्नागिरी जिल्ह्यातील तालुके रत्नागिरी, लांजा, राजापूर, चिपळूण, गुहागर, दापोली, मंडणगड, संगमेश्वर, देवरुख.
नंबर सत्तावीस रायगड जिल्ह्यातील तालुके पेण, अलिबाग, मुरुड, पनवेल, उरण, कर्जत माथेरान, खालापूर, माणगाव, तळा, रोहा, सुधागड, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, म्हसळा.
नंबर सत्तावीस रायगड जिल्ह्यातील तालुके पेण, अलिबाग, मुरुड, पनवेल, उरण, कर्जत माथेरान, खालापूर, माणगाव, तळा, रोहा, सुधागड, महाड, पोलादपूर, श्रीवर्धन, म्हसळा.
नंबर अठ्ठावीस लातूर जिल्ह्यातील तालुके लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा, चाकूर, देवणी, जळकोट, शिरूर अनंतपाळ, निलंगा, रेणापूर.
नंबर अठ्ठावीस लातूर जिल्ह्यातील तालुके लातूर, अहमदपूर, उदगीर, औसा, चाकूर, देवणी, जळकोट, शिरूर अनंतपाळ, निलंगा, रेणापूर.
नंबर एकोणतीस वर्धा जिल्ह्यातील तालुके वर्धा, देवळी, सेलू, आर्वी, आष्टी, कारंजा, हिंगणघाट, समुद्रपूर.
नंबर एकोणतीस वर्धा जिल्ह्यातील तालुके वर्धा, देवळी, सेलू, आर्वी, आष्टी, कारंजा, हिंगणघाट, समुद्रपूर.
नंबर तीस वाशिम जिल्ह्यातील तालुके वाशिम, मालेगाव, रिसोड, कारंजा, मंगरुळपीर, मानोरा.
नंबर तीस वाशिम जिल्ह्यातील तालुके वाशिम, मालेगाव, रिसोड, कारंजा, मंगरुळपीर, मानोरा.
नंबर एकतीस सांगली जिल्ह्यातील तालुके मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, जत, वाळवा इस्लामपूर, शिराळा, खानापूर, विटा, आटपाडी, पलूस, कडेगाव.
नंबर एकतीस सांगली जिल्ह्यातील तालुके मिरज, कवठे महांकाळ, तासगाव, जत, वाळवा इस्लामपूर, शिराळा, खानापूर, विटा, आटपाडी, पलूस, कडेगाव.
नंबर बत्तीस सातारा जिल्ह्यातील तालुके सातारा, जावळी, कोरेगाव, वाई, महाबळेश्वर, खंडाळा, फलटण, मान दहिवडी, खटाव, वडूज, पाटण, कराड.
नंबर बत्तीस सातारा जिल्ह्यातील तालुके सातारा, जावळी, कोरेगाव, वाई, महाबळेश्वर, खंडाळा, फलटण, मान दहिवडी, खटाव, वडूज, पाटण, कराड.
नंबर तेहतीस सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तालुके कणकवली, वैभववाडी, देवगड, मालवण, सावंतवाडी, कुडाळ, वेंगुर्ली, दोंडामार्ग. नंबर चौतीस सोलापूर जिल्ह्यातील तालुके सोलापूर उत्तर, बार्शी, सोलापूर दक्षिण, अक्कलकोट, माढा, करमाळा, पंढरपूर, मोहोळ, माळशिरस, सांगोला, मंगळवेढा. नंबर पस्तीस चंद्रपूर जिल्ह्यातील तालुके चंद्रपूर, सावली, मूल, बल्लारपूर, पोंभुर्णी, गोंडपिंपरी, वरोरा, चिमूर, भद्रावती, ब्रह्मपुरी, नागभीड, सिंदेवाही, राजुरा, वरवणा, जिवती. नंबर छत्तीस हिंगोली जिल्ह्यातील तालुके हिंगोली, सेनगाव, वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ.